sangamner शहरामध्ये हनुमान जन्मोत्सवाला गालबोट लागल्याचं पाहायला मिळालं आणि हनुमानाचा रथ ओढण्याच्या मानापमानावरून धक्काबुक्की सुद्धा झालेली आहे. हनुमान जन्मोत्सवातील रथ ओढण्याचा मान हा महिलांना मिळाला, मात्र रथ ओढण्यावरून धक्काबुक्की होऊन फ्री स्टाईल हाणामारी सुद्धा झालेली आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय पोलीस मध्यस्थी करताना पाहायला मिळत आहेत. नेमकं काय वाद झाला हे अद्याप अस्पष्ट आहे, मात्र दोन गट एकमेकांशी भिडताना पाहायला मिळत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आज hanumanjayanti आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बऱ्याच ठिकाणी उत्सव आहेत, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आहे, मात्र या जन्मोत्सवाला गालबोट लागल्याचं दृश्य आपण सध्या एक्सक्लुझिव्ह आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय पुढारी न्यूजवर. काय नेमका यांचा किरकोळ वाद झाला, पोलीस मध्यस्थी करताना पाहायला मिळत आहेत, मात्र पोलिसांना सुद्धा त्यांना आवरण्यात अपयश येताना दिसतंय.
खरं आहे की sangamnerचा रामनवमीचा एक वेगळा इतिहास आहे. इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या विरोधात महिलांनी पुढाकार घेऊन हनुमानाचा रथ ओढला होता. आज खरं बघितलं तर हनुमानाचा रथ ओढण्याची महिलांचीच परंपरा आहे, त्याप्रमाणे तो ओढला. मात्र महिलांनी रथ ओढताना महिलांच्या रथापुढे जे ढोल पथक असतं, जे सलामी दरवर्षी देत असतं, त्या ढोल पथकाला यावर्षी सलामी देता आली नाही. त्यामुळे त्यांनी रथ तुम्ही का ओढताय असं सांगत आयोजकांची वाद घालण्यास सुरुवात केली. त्याचं पर्यवसान जे आहे ते धक्काबुक्कीमध्ये झालं. त्या ठिकाणी जोरदार राडा झाला. प्रामुख्याने बघितलं तर पोलिसांचा पण आज मान असतो की झेंडा घेऊन पोलीस येत असतात, त्यामुळे पोलीस मराठमोळा फेटा बांधून त्या ठिकाणी होते. मात्र धार्मिक कार्यक्रमात असा राडा झाल्याने पोलिसांनाही त्या ठिकाणी आपली भूमिका घ्यावी लागली. पोलिसांनी त्या ठिकाणी मध्यस्थी केली. मात्र दोन्हीकडून पोलिसांचं ऐकलं गेलं नव्हतं. सुरुवातीला मोठा वाद झाला, त्याच्यानंतर तो वाद शमवण्यात आला. त्यानंतर महिलांनी चंद्रशेखर चौकापर्यंत जो आहे तो रथ वाढला. मात्र एकंदरीत जर बघितलं तर आज खरं म्हणजे महिलांचा मान होता, मात्र पुरुषांचं जे आहे ते मान अपमान नाट्य रंगल्याचं दिसून आलं.
अगदी सध्या तिथे काय परिस्थिती आहे?
तर अंतर्गत धुसफूस जे आहे ते अद्यापही सुरू आहे. सध्या मात्र शांतता आहे. धार्मिक कार्यक्रम असल्याने रथ जी मिरवणूक आहे ती sangamner शहरातून पूर्णपणे मार्गस्थ करण्यात आली. मिरवणूक संपल्यानंतर अद्याप तरी शांतता असल्याचे दिसून येत आहे.
अगदी प्रशांत शर्मा असेच जोडलेले राहा, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. काय झालंय ते आपल्या प्रेक्षकांना सांगूया. बातमी पाहतो shirdi मधून. sangamner शहरामध्ये हनुमान जन्मोत्सवाला गालबोट लागल्याचं पाहायला मिळत आहे आणि हनुमानाचा रथ ओढण्याच्या मानापमानावरून ही धक्काबुक्की झालेली आहे, जी आपण दृश्यांमध्ये पाहतोय. हनुमान जन्मोत्सवातील रथ ओढण्याचा मान हा महिलांना मिळाला, मात्र रथ ओढण्यावरून धक्काबुक्की होऊन ही फ्री स्टाईल हाणामारी आपण दृश्यांमध्ये पाहतोय. मानाच्या ढोल ताशा पथकाची सलामी न झाल्यामुळे हा राडा झाल्याची प्राथमिक माहिती नुकतीच आमच्या प्रतिनिधींनी आपल्याला दिलेली आहे. मात्र परंपरेप्रमाणे पोलिसांनी आणलेला झेंडा रथावर फडकावल्यानंतर महिलांनी रथ ओढण्यास सुरुवात केली. मात्र दरवर्षी रथासमोर सलामी देणाऱ्या एका ढोल ताशा पथकाची सलामी न झाल्यामुळे मंडळाच्या सदस्यांनी रथ पुढे नेण्यास विरोध केला आणि त्यानंतर रथ व्यवस्थापन समितीच्या सदस्यांमध्ये सुरुवातीला बाचाबाची होऊन आता धक्काबुक्की झाल्यानं जोरदार राडा झालेला आहे. या संदर्भातली माहिती घेत राहू. प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहत होतो shirdi मधून.